युवा समिती अध्यक्ष शुभम शेळके यांना अटक. महाराष्ट्र एकीकरण ग्रामीण युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांना सोमवारी माळमारुती पोलिसांनी अटक करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून हिंडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. सोमवारी दुपारी बेळगाव पोलिसांनी मिरजमधून शेळके यांना ताब्यात घेण्यात आले. किणई येथील PDO सोबत मराठी युवक टोपना डुकरे यांचा मराठीत बोलण्यावरून झालेला वाद, तरुणाने PDOकडे मराठीत बोलण्यासाठी केलेली मागणी या संदर्भातील सगळीकडे प्रसिद्ध झालेल्या व्हिडिओनंतर त्यांची झालेली कारागृहात रवानगी याच्या पार्श्वभूमीवर त्या युवकाची जामिनावर मुक्तता झाल्यावर शेळके यांनी किणये ग्रामस्थांसह त्या युवकाचा सत्कार केला होता. त्यावर दोन भाषिकात तेढ निर्माण करण्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला. त्यानुसार पोलिसांनी शुभम यांना सोमवारी मिरज येथे अटक केली. त्यानंतर त्यांना माळमारुती पोलीस स्थानकात आणण्यात येणार होते. मात्र थेट जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यासाठी दाखल करण्यात आले. किणये येथील PDOसोबत तरुणाच्या झालेल्या वादानंतर सदर तरुणाला अटक करण्यात आली होती. त्यानंतर जामिनावर मुक्तता मिळालेल्या तरुणाचा युवा समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला होता. मात्र दोन भाषिकांमध्ये तेढ निर्माण करण्यात आल्याचा ठपका शेळके यांच्यावर ठेवण्यात आला असून आज त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करण्यात आली आहे. शेळके यांना अटक झाल्यानंतर वैद्यकीय चाचणीसाठी जिल्हा रुग्णालय परिसरात आणले. त्यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवून दडपशाही करण्याचा प्रयत्न प्रशासनाने केला होता.
ಗಾಡಿ ಮುಂದೆ ತಗೊಳ್ರಿ ನಾಗರಾಜ್.
ಬರ ಬರ.
ಮುಂದೆ
ಗಾಡಿ
ಮುಂದೆ ತಗೊಳ್ರಿ.